Hey guys and welcome back to my YouTube channel. तुम्ही जसं बघतच आहात माझी आजी काय काय पदार्थ बनवतेय ते सगळे या Youtube चॅनलवरती आहेत. आणि तसंच आजही ती माझ्यासाठी एक खास कोकणातला स्पेशल आणि अगदी पारंपरिक असा पदार्थ ती माझ्यासाठी बनवणार आहे. त्या पदार्थाचं नाव आहे Dhondas. ते बेसिकली टोपात बनवलं जातं, सो त्याला बरेच ठिकाणी टोपातलं असं पण म्हणतात. सो let see तो कसा बनवणार आहे आणि आजी स्वतः सांगेल तो कसा बनवतात. आणि येस, माझी तर फर्स्ट टाइम आहे हा पदार्थ खाण्यासाठी. आणि मला कमेंट्समध्ये लगेच कळवा की तुमची आजी तुम्ही जेव्हा गावाला जातात तेव्हा काय बनवते.
हा जो बारीक रवा बनवलाय ते काय आहे, चला आजीलाच विचारूया. आजी, मला सांग हे काय आहे आणि तू काय बनवतेस?
हे तांदूळ काल भिजत घातले होते आणि रात्रभर आणि एक दिवस भिजून दिले. नंतर मग चाळणीत निचरत ठेवले. आज चुलीवर चांगले ते भाजले खरपूस.
मग आता ह्याचं काय बनवतेस?
आता ह्याच्यातलं एक ग्लास तांदूळ, हे एक ग्लास तांदूळ घेतले आणि हा रवा काढलाय. आता ह्याचं मिक्सरला फिरवला हा रवा इथल्या इथे, आणि आता याचं मी टोपातलं बनवणार आहे तुझ्यासाठी खास.
हम्म. आजी, हे काय करतेस?
एक ग्लास तांदळाच्या रव्यात पाव किलो गूळ, दोन काकड्या किसून टाकते.
बरं. हा एवढा गूळ किसून झालेला आहे आणि आजी आता काकड्या किसायला घेते. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं.
हे बघ, असे दोन चमचे तूप टाकायचं.
आणि आता मस्तपैकी परतून घ्यायचं. एक साईडला पाणी कोमट करायचं, तापवायचं नाही आहे. याला जोपर्यंत असा ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत परतायचं. आणि हा जो मगाशी किस केला तो पूर्ण ह्याच्यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आता मगाशी जे कोमट करत ठेवलेलं पाणी होतं ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचं जसं लागेल तसं. म्हणजेच जसं केकचा बॅटर बनवतो तशीच प्रोसिजर आहे. आता थोडंसं गॅसवर ठेवून ढवळून घ्यायचं, गरम नाही करायचं आहे. त्यानंतर जसं आपण केक बेक करायला ठेवतो तसंच हे चुलीवर ठेवलं आहे. आता हेच निखाऱ्यावरती ठेवणार आहेत, म्हणजे बरोबर निखाऱ्यांचा शेध लागून केक बेक होईल. वरती सजावटीसाठी आम्ही थोडेसे ड्रायफ्रूट्स लावलेत.
आता हे निखारे पूर्ण काढलेले आहेत बाहेर आणि त्याच्यावर हे टोप ठेवणार आहे. हे असं ह्या टोपाच्या खाली निखारे आहेत आणि त्याच्यावरती हे टोपातलं बेक होतंय आणि हे पूर्ण शिजलं की आम्ही काढून आतमध्ये ठेवणार आहोत. आता हे थंड झालंय, चला बघूया कसं झालंय. दिसायला तर छान वाटतंय.
वास तर मस्त येतोय. बघूया आता कट करून खाऊन ट्राय करूया.
हे टोपातून बाहेर काढताना त्याच्या सुरीने बाजू मोकळ्या करून घ्यायच्या आणि एका ताटाला तूप लावून ते टोप त्या ताटात आपटायचं. मस्त शेप घेतलाय की नाही? अगदी केकसारखंच वाटतंय. हा कोकणातला पारंपरिक आणि भरपूर पौष्टिक पदार्थ आहे. माझी आजी लहान असताना तिच्या आजीने तिला खाऊ घातला होता आणि आता माझी आजी मला बनवून खाऊ घालते. खरंच किती छान आहे ना हे. असा हा पिढ्यानपिढ्या जपत आलेला पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करणार ना? याचे काप तर पाडून झालेले आहेत. गोड पदार्थ म्हणून पहिले देवासमोर ठेवूया. आता मी ट्राय करून बघते. टेक्स्चर तर सेम केकसारखं आहे. खूप सुंदर लागतंय हे. सेम केक आणि त्याच्यामध्ये गूळ आणि काकडीचा फ्लेवर.
छान.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.